मनोहर पर्रीकर या व्यक्तीबद्दल बोलायचं झालं तर साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असंच म्हणावं लागेल. आणि याच व्यक्तीच्या साध्या राहणीमानाबद्दलचे त्यांच्या आयुष्यातले बरेच किस्से आहेत, त्यापैकीच काही किस्से आपण पाहूयात. हॉटेलमध्ये चालले होते, मात्र रस्त्यात त्यांची कार बंद पडली. त्यांनी एका खाजगी टॅक्सीला बोलावलं आणि त्यातून ते हॉटेलकडे निघाले. साधे कपडे आणि चप्पल घातलेले मुख्यमंत्री हॉटेलमध्ये पोहोचले. जेव्हा ते टॅक्सीतून उतरले आणि हॉटेलच्या गेटकडे जाऊ लागले तेव्हा त्यांना सुरक्षा रक्षकांनी अडवलं आणि सांगितलं, तुम्ही आत जाऊ शकत नाही. तेव्हा पर्रिकरांनी मी गोव्याचा मुख्यमंत्री असं सांगितलं. त्यावरती तो सुरक्षा रक्षक जोरजोरात हसू लागला आणि म्हणाला, तुम मुख्यमंत्री है तो मैं देश का राष्ट्रपती हूँ. इतक्यात कार्यक्रमाचे आयोजक तिथे पोहोचले आणि पुढील प्रकरण थांबलं. इतकी साधी राहणी त्यांची होती, त्याचाच हा किस्सा होता, उदाहरण होतं. आणि अशी अशी बरीच उदाहरणं आहेत टीव्ही नाईन मराठीवरती तुम्हाला पाहायला मिळतील. मात्र आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.